राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांची ईडीमार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध केला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी सुमारे दोन तास रोहित पवार यांच्या चौकशी प्रकरणी सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या ईडीचं करायचं काय? या सीबीआयचं करायचं काय?
पक्षातील पहिल्या फळीतील अनेक नेते सत्तेत सहभागी झाले असले तरी आमदार रोहित पवार हे न डगमगता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या गटाची भूमिका ठामपणे आणि मुद्देसूदपणे मांडत आहेत. यामुळेच घाबरलेल्या सरकारने त्यांच्या मागे आता चौकशीचा ससेमिरा लावला आहे, असा आरोपही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आला आहे. यापूर्वी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कारवाईचा बगडा उगारून पाहिला तरी रोहित पवार यांनी या कारवाईला जुमानले नाही. त्यानंतर युवा संघर्ष यात्रा काढून राज्यभर सरकारविरोधात वातावरण निर्मिती केली. त्यामुळेच लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या या युवा नेत्याला रोखण्यासाठी सरकारकडून सुडाची कारवाई केली जात असून ईडीच्या चौकशीचा ससेमिरा त्यांच्या मागे लावल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. लोकशाहीमध्ये लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या नेत्याविरोधात कारवाई केली जात असेल तर आणि त्याचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर हे धोकादायक आहे, अशा प्रकारची भूमिकाही पक्षाच्या वतीने मांडण्यात आली. याविषयीचे निवेदन नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. यावेळी या आंदोलनात शहराध्यक्ष आर के पवार, कार्याध्यक्ष अनिल घाटगे, सरचिटणीस सुनील देसाई यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.